नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. बघा, आपण आपलं भविष्य बघू शकत नाही, पण निसर्गाने दिलेल्या आपल्याला अनेक असे संकेत आहेत जे आपण जर ओळखले तर आपल्याला नक्कीच कळू शकते की आपले दिवस बदलणार आहेत किंवा आपली परिस्थिती जी आहे सुधारणार आहे की नाही. तेच आपण या व्हिडिओमध्ये बघ बघणार आहोत. त्याआधी एक छोटंसं उदाहरण बघा. गीतेनुसार एका प्रस गीतेमध्ये एका प्रसंगानुसार श्रीकृष्ण भगवान जे आहे नारद मुनींना सांगतात की मनुष्याची वाईट वेळ किंवा चांगली वेळ येणार असेल तर मी त्याला जे आहे प्राणी, पक्षी, त्याच पद्धतीने कीटक यांच्यानुसार त्याला चांगले किंवा वाईट संकेत मी देणार असतो. त्यामुळे ही माहिती खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर आपण आज जे बोलणार आहोत तर कुत्र्याबद्दल बोलणार आहोत. कुत्रा हा प्राणी सगळ्यांनाच माहिती आहे आणि हा प्राणी कोणी पाळतं तर आपल्याला अनेक ठिकाणी कुत्रा बघायला मिळत असतो. त्याच पद्धतीने ते आपल्याला अनेक संकेत शुभ अशुभ देत असतात. त्याच पद्धतीने कुत्र्याला भैरव माताचं प्रतीक मानलं जातं. खंडोबाही कुत्र्यांना मानतात व शनिदेवाचा आशीर्वाद कुत्र्यावर असतो. त्याच पद्धतीने दत्त दत्तदेव जे आहेत त्या त्यांच्यासोबतसुद्धा कुत्रा नेहमीच असतो. त्यामुळे कुत्र्याला शास्त्रानुसार खूप चांगल्या पद्धतीचं महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर आज कोणते असे चांगले संकेत कुत्रा आपल्याला देत असतो त्याबद्दल आपण आता बघूया. सगळ्यात पहिला चांगला संकेत बघा, कुत्रा जेव्हा आपण जेव्हा बाहेर जात असतो, बघा पाळीव कुत्र्याबद्दल आपण बोलत नाही आहे, जे बाहेरच्या वातावरणात गल्लीत इकडे तिकडे फिरत असतात त्या कुत्र्याबद्दल आपण बोलत आहे. जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा कुत्रा आपल्याकडे बघून जेव्हा शेपूट हलवत असेल तर तेव्हा हा अत्यंत शुभ संकेत मानला जातो. तुम्ही एखाद्या कामासाठी जात असाल आणि कुत्रा तुमच्याकडे बघून जेव्हा शेपूट हलवत असेल तर ते काम तुमचं नक्कीच होणार असते आणि त्या अत्यंत शुभ संकेत आपल्याला कुत्रा देत असतो. त्याच पद्धतीने दुसरा दुसरा संकेत म्हणजे तो म्हणजे बघा, जेव्हा आपण एखाद्या महत्त्वाच्या कामी बाहेर जाणार असेल किंवा बाहेर जात असेल तेव्हा तुमच्या उजव्या बाजूला जेव्हा उजव्या बाजूला जर एखादा कुत्रा हातामध्ये सॉरी तोंडामध्ये जे आहे त्याच्या शाकाहारी पदार्थ घेऊन येत असेल, कोणताही असू शकतो, भाकर किंवा मग कोणताही शाकाहारी जेव्हा पदार्थ तुमच्याकडे धावत घेऊन येत असेल आणि तुम्ही तिथून जात असाल उजव्या साईडला तर अत्यंत शुभ हा संकेत मानण्यात आलेला आहे. तुम्ही जे कामासाठी जात आहात ते तुमचं पूर्ण होणार आहे आणि तुमचा प्रवास मंगल्य आणि मांगल्य होत असतो असा संकेत त्यानुसार देण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला हा संकेत जर मिळत असेल तर तुमचे कोणतंही काम असो ते यशस्वी पद्धतीने होणार असते. तिसरा संकेत तिसरा संकेत म्हणजे बघा, जेव्हा आपण घराच्या बाहेर कुठेही जातो, एखाद्या मैदानावर किंवा कुठेही आपण जात असेल आणि बघा एखाद्या ठिकाणाहून आपण परत येत असेल तर एखादा कुत्रा काय करत असतो की आपल्या मागे मागे पळत येत असतो किंवा आपल्यासोबत तो खेळत असतो, तेव्हा अत्यंत शुभ संकेत मानण्यात आलेला आहे. जर एखादा कुत्र्याचं छोटं पिल्लू असेल किंवा कुत्रा असेल तर ते तुमच्यासोबत खेळत असेल, जर बघा आपण नाही का एखाद्या मैदानावर वगैरे जातो तेव्हा तिथे छोटे छोटे कुत्र्याचे पिल्ले असतात किंवा कुत्रे असतात, तर ते तिथे खेळत असतात. जर ते आपल्याकडे येऊन आपल्यासोबत खेळत असतील तर त्याला अत्यंत शुभ संकेत मानण्यात आलेले आहे. जे तुमचे काम आहेत ते अडथळ्याने थांबले असतील किंवा कोणत्या अशा गोष्टी असतील ज्या मध्येच थांबल्या असतील तर त्या अत्यंत चांगल्या पद्धतीने पूर्ण होतात आणि हे अत्यंत शुभ संकेत मानण्यात आलेले आहे. त्याच पद्धतीने मी तुम्हाला एक अशुभ संकेत जो आहे कुत्र्याबद्दल तोही सांगणार आहे. बघा, जेव्हा आपल्यावर एखादं संकट येणार असते तेव्हा काय होतं की काही एखादा कुत्रा जो आहे आपल्या दारासमोर येऊन वरती मुंडके करून जर रडत असेल किंवा जोराजोराने भुंकत असेल तो अति अशुभ संकेत असतो असं मानण्यात आलेलं आहे. मग किंवा स चार पाच कुत्रे येऊन जरी भुंकत असतील तरी तर तो जे आहे अशुभ संकेत मानण्यात आलेले आहे. याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्यावर नक्कीच एखादी अडीअडचण येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला त्याला तिथून हकलून द्यायचं आहे आणि देवाकडे प्रार्थना करायची आहे की देवा माझ्यावर लक्ष ठेव, किंवा मारुतीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला दिवा लावायचा आहे, जेणेकरून तुमच्यावर जे संकट येणार आहे ते दूर होईल आणि तुम्हाला त्याचा जे आहे त्याच्यातून सुटका मिळेल. बघा, अशा पद्धतीने खूप सारे असे संकट संकेत जे आहेत ते चांगले आणि वाईट जे आहे ते असतात. पशु पक्षी प्राणी आपल्याला सगळे जे आहेत ते एक सूचना देत असतात, पण आपण कधी लक्ष देत नाही किंवा आपलं फारसं लक्ष तिकडे नसते. तर अशा पद्धतीने तुम्हाला अजूनही ऐकण्याची उत्सुकता असेल तर नक्की मला कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की करा. मी नवीन नवीन व्हिडिओ जे आहे माझ्या चॅनलवर घेऊन येत असते. त्यामुळे परत भेटूया अशा एका छोट्याशा व्हिडिओनी.